पांडू महाराज
बोला आई साहेब
माझी आई म्हणली
आ, लय लय
काय सांगावं पांडू महाराज
लय पेत आहे काय
नशीब फुटक पांडू महाराज.
अरे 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 अरे.
अगं असू द्या असू दे
रडू नको रडू नको बाई सगळं पाणी जाईल निघून
डोळा झाकून रड मावशी डोळा झाकून रड
काय करावं रडायला बसलं तर टँकरभर पाणी जायचं
हा हा.
पांडू महाराज
हो
बोला की काय म्हणली
माझी आई म्हणली कोगराळी गावाला जा तुझा तर हा नवरा असला हाय
बर होय की होय
हा
कुठला तर एका राजबिंड्याला पकडून घेऊन ये म्हणली
आणि ह्याला कुठं सोडतील लोळण्याला
कोणती आता काय करावं महाराज
ए बाई तोगराने तू कुठलं बी घे असंच होतंय
वय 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 खरंय पांडू महाराज. ही मग तर पटलं राव
तू कसला बी घे हिरो बघून शेवटाला असंच करणार बघ
पांडू महाराज काय सांगावं पांडू महाराज
त्याकरता हाही बरा आहे
मावशे त्यापेक्षा मला वाटतं रामच बरा आहे
लई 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 बरा वाटायला लागला पकवाज मास्तर देखना बी हाय आणि अंगात लई कळी असते ती खोडकरी आणि तेवढं तडकरी असते ती म्हणून काय म्हणते हो ह्याला द्याव घटस्फोटन पकवाज मास्तरलाच करून घ्यावं म्हणा लागलं आ, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हे नाही नाही लय अंगात खोडी हा बरं होते बरं होते.
नवरा नको ग बाई मला.